नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पंचवीस एप्रिल वार शुक्रवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक दोनशे अडुसष्ट, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. विटा आवक शंभर, किमान दर एकशे चाळीस, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे नव्वद रुपये कॅरेट. पुणे आवक चोवीसशे अठ्ठेचाळीस, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक पाचशे त्रेपन्न, किमान दर एकशे चाळीस, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट. मुंबई आवक सोळाशे तेरा, किमान दर दोनशे, कमाल दर दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट. इस्लामपूर आवक एकशे एक चौवेचाळीस, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे पन्नास रुपये कॅरेट.